सर्व भगिनींनो, आताच मॅडमने आपल्याला सांगितलं सक्षमीकरण विकास. मुळात एक स्त्री म्हणून ती जन्मजातच सक्षम असते. जरी आपल्याला कोणी अबला म्हणत असलं तरी आपण कधीही अबला नसतो. कुठलीही स्त्री ती अशिक्षित असो, सुशिक्षित असो, तिच्या घराचा सांभाळ व्यवस्थितपणे करते. आता जे काही शिक शिकलेले लोक आहेत त्यांच्या आई वडील काही शिक शिक्षितच असतात असं नाही, अशिक्षितच सुद्धा असतात आणि तरीही ते त्यांच्या मुलांना योग्य मार्गदर्शन देतात. पुढे शिकवण्याची त्यांना माहिती आहे की मुलं शिकली पाहिजेत. आपण अशिक्षित राहिलो, मुलांनी शिक शिकावं म्हणून आई खूप मेहनत करते. आणि इथे असलेल्या प्रत्येक स्त्रीला हा अभिमानच असला पाहिजे की त्यांनी भले तुम्ही आता रानात जाऊन कुठे काटे कुठे गोळा करून तुमचं घर चालवत असाल, तुम्ही सक्षम आहात म्हणून हे करता. एखादा पुरुष आपण म्हणतो की तोही सगळं कमवतो, सगळं करतो, पण जर घराची शोभा कुणामुळे वाढत असेल तर ती स्त्रीमुळे वाढते. आणि म्हणून मला हे सांगायला खूप, स्त्री असल्याचा प्रत्येक स्त्रीला अभिमानच वाटायला हवा. आणि